श्री स्वामी समर्थ कोमल नावाची एक शिक्षिका तीन वर्षापूर्वीच सरकारी शाळेत शिक्षिका पदावरून निवृत्त झाल्या होत्या आणि त्यांच्या पतीसोबत आनंदी जीवन जगत होत्या पण साथीच्या आजाराने त्यांच्या पतीला दुर्दैवाने मृत्यू आला त्यांच्या जाण्याने कोमलजी खूप तुटल्या मग त्यांच्या मुलाच्या आणि सुनेच्या आग्रह त्या त्यांच्यासोबत मुंबईत आल्या त्यांचे आयुष्य पूर्णपणे बदलले तिने तिचा नवरात्र गमावला होताच पण त्यासोबतच तिने तिचे चाळीस वर्षाची कुटुंब आणि सुखदुःखात नेहमी तिच्यासोबत असणारा परिसरही गमावला होता महानगरातील एक पार्कवर बेंचवर शांतपणे बसून कोमलजी विचारात हरवली होती सकाळची वेळ होती काही लोक का फिरायला आले होते काही योगा करत होते आणि कुठेतरी काही वृद्ध लोक असून त्यांचे जुने दिवस आठवत होते पण कोमलजी त्यांच्याच जगात मग्न होत्या तेव्हा अचानक एका आवाजाने त्यांचा अंत स्वर मोडला हसत रहा आयुष्य सुंदर आहे कोमलजीने पाहिले की जवळच्या बेंचवर बसून सुमारे पासष्ट ते सत्तर वर्षाचा एक वृद्ध तिच्याकडे पाहून हसत होता इच्छा नसतानाही कोमलजी हसली या अनोळखी शहरात तिच्याशी पहिल्यांदाच कोणीतरी बोलले होते तो म्हातारा म्हणाला की माझे नाव सुभाष आहे मी जवळच्या इमारतीत राहतो मला खूप तुम्ही अस्वस्थ दिसत होता तुम्ही भूतकाळात विसरून पुढे जायला हवे असे बोलून म्हातारा पुन्हा फिरायला गेला आणि त्याच्या जाण्यानंतर कोमलजी स्वतःशी म्हणाले ज्यांच्या आयुष्यात दुःख नसते त्यांना जीवन सुंदर वाटते ज्ञान तर सगळेच देतात पण आपल्यासोबत काय घडत आहे ते आपल्या आपल्यालाच कळते आता कोमलजी दररोज उद्यानात येऊ लागली आणि जवळजवळ दररोज ती सुभाषजींना नमस्कार म्हणायचे एके दिवशी सुभाषजींनी विचारले तुम्ही बाहेरून कुठून आला आहात का तर कोमलजी म्हणाली खरं तर पूर्वी मी कानपूरमध्ये राहत होते माझा मुलगा आणि सून दोघेही काम करतात पण माझा नातो आजारी आहे त्यामुळे माझा मुलगा आणि सून मला त्यांची काळजी घेण्यासाठी इथे घेऊन आले आहेत माझ्या पतीच्या निधनानंतर मी कानपूरमध्ये पूर्णपणे एकटी होते माझ्या मुलीचे सासरचे लोकही मुंबईत आहेत मी इथे असा विचार करून आले होते की मला कधीतरी माझ्या मुलीला भेटायला मिळेल मग सुभाषजी म्हणाले चला मी तुम्हाला त्याच वयाच्या इतर लोकांशी तुमची ओळख करून देतो खरं तर आम्ही एकमेकांचे वाढदिवस साजरे करतो कधीकधी सणालासुद्धा आम्ही एकत्र भेटून शुभेच्छा देतो हे ऐकून कोमलजी आनंदी झाली आणि तिने त्यांच्या ग्रुपमध्ये सामील होण्याची इच्छा व्यक्त केली आता सुभाषजीने त्यांच्या ग्रुपमधील इतर सदनशाशी ओळख करून दिली आणि कोमलजींना त्या ग्रुपमध्ये समाविष्ट केले त्या ग्रुपमधील बहुतेक लोकांनी त्यांचे जीवनसाथी गमावले होते पण कोमलजी आश्चर्यचकित झाली की सर्वजण आनंदी होते आणि ऊर्जेने भरलेले जीवन जगत होते त्या लोकांना भेटल्यानंतर कोमलजीचे दुःख हळूहळू कमी होऊ लागले दररोज सकाळी आणि संध्याकाळी ती सर्वांसोबत वेळ घालू लागली कोमलजी बऱ्याचदा तिच्या मुलीला फोन करून पार्कमध्ये येणाऱ्या वृद्ध लोकाबद्दल सांगत असे तिच्या मुलीला तिच्या वयाच्या लोकांशी तिच्या आईच्या संवादाबद्दल ऐकून खूप आनंद होत असे एके दिवशी कोमलजीच्या म लक्षात आले की पार्कमध्ये येणारे सर्व वृद्ध लोक तिच्यापेक्षा वयस्कर होते पण सगळेच तंदुरुस्त होते आणि स्वतःला अप अपडेट ठेवत होते घरी आल्यावर तिने आरशात तिचा चेहरा पाहिला तेव्हा तिला वाटले की ती वेळ आधीच वयस्कर झाली आहे असा विचार करून तिने बाजारातून हेअर कलर विकत घेतला आणि केस रंगवले मग तिने कपाट उघडले आणि तिच्या पतीने दिलेली सर्वात सुंदर साडी घातली आणि आरशात पाहतो हसत स्वतःशीच बोलत होती संध्याकाळी ती पार्कमध्ये जाण्यासाठी बाहेर पडताच तिच्या सुनेची नजर तिच्यावर पडली हे पाहून ती म्हणाली हे सगळं काय आहे आई तिने लगेच तिच्या पती अमितला फोन केला की बघा तुझ्या आईला काय झाले हे रंगीत कपडे घालण्याचे वय आहे का त्यांचे मुलगा घरी आल्यानंतर मुलाने तिच्याकडे पाहताच तो हसायला लागला मग सून म्हणाली आई तुम्ही हे सगळं घालण्याचा वयाच्या नाही आणि आता वडीलही राहिले नाही मुलगा आणि सुनेचे वागणे पाहून कोमलजीचे मन तुटले आणि ती शांतपणे तिच्या खोलीत जाऊन बसली आता तिला पार्कमध्ये जायचंच नव्हतं ती विचार करू लागली की आज मी चांगली तयारी केली तर काय गुन्हा केला असेल आजपर्यंत मी माझ्या सुनेला कधीही कोणत्या गोष्टीवरून थांबवले नाही ती तिच्या मनाप्रमाणे कपडे घालते आणि खाते ती कधीही बाहेर जाते आणि येते पण मला नेहमीच वाटायचे की काळ बदलला आहे मोठ्या शहरामध्ये लोक आधुनिक आहेत आज मी स्वतःबद्दल थोडे विचार केले आणि त्यांनी माझी खिल्ली उडवली तिच्या डोळ्यातून आश्रू व्हाऊ लागले मग तिच्या मोबाईलवर तिच्या ग्रुप मेंबरचे फोन येऊ लागले त्याचवेळी कोमल अस्वस्थ झाली आणि स्वतःशीच म्हणाली नाही मी माझे आयुष्य माझ्या इच्छेनुसार जगेन हे बोलणे बोलून त्या खोलीमधून बाहेर पडल्या आणि पार्कमध्ये केल्या आता कोमल जी ती स्वतःशीसाठी जगू लागली ती तिला तिच्या पेन्शनमधून चांगले पैसे मिळत होते जे आजपर्यंत ती तिच्या मुलाला आणि सुनेला देत होती पण या महिन्यात तिने ते पैसे स्वतःच वर खर्च केले तिने पार्कमध्येही अनेक मित्र बनवले होते त्यांच्यासोबत ती बाजारात जायची आणि तिचे आवडते कपडे आणि वस्तू खरेदी करायची पण हे सर्व ऐकून सुनीला त्रास होत असे आणि ती तिच्या नवऱ्याच्या कानात कुजबुजत म्हणायची की तू का थांबवत नाही जायला त्या खूप फालतू खर्च करू लागल्या आहेत त्या मला आता एकही एक पैसा देत नाहीत एकतर त्यांच्या येण्यामुळे आपले खर्चही वाढले आहेत पत्नीच्या बोलण्यावरून कोमलजीच्या मुलगा अमित आईकडे आला आणि म्हणाला आई तू यावेळी मला तुझे पेन्शनचे पैसे का दिले नाही हे ऐकून कोमलला आश्चर्य वाटले तेवढ्या तिची सून म्हणाली अरे या वयात इतका फालतू खर्च करणे चांगले आहे का तुम्ही पार्कमध्ये जाऊ लागल्यापासून तुम्ही खूप वेगळे वागत आहात त्याचवेळी कोमलजी म्हणाली सूनबाई मी तुम्हाला पूर्ण स्वातंत्र्य दिले आहे त्यामुळे आता तुम्ही माझे स्वातंत्र्य ठरवणार नाही मी जे काही करेन ते मी माझ्या इच्छेनुसार करेन हे ऐकून मुलगा आणि सून दोघेही गप्प झाले कोमलजी स्वयंपाक करण्यात खूप हुशार होते एके दिवशी तिने घरी गाजराचा हलवा बनवला नंतर ती तिच्या गटातील सदस्यांसाठी पार्कमध्ये घेऊन गेले आणि सर्वांना खायला देऊ लागले पण सुभाषजीने तो घेण्यास नकार दिला मग कोमलजीने विचारले तुम्हाला गाजराचा हलवा आवडत नाही का सुभाषजी म्हणाले मला गाजराचा हलवा खूप आवडतो पण मला मधुमेह आणि रक्तदाबाचा त्रास आहे म्हणूनच मी गोडा गाजराचा हलवा खाऊ शकत नाही म्हणूनच मी गाजराचा हलवा सोडला आहे मग कोमलजी म्हणाले तुमच्या घरी कोणी नाही का सुभाषजी यावर काही बोलू शकले नाही त्यांच्या डोळ्यातून अश्रू बाहेर आले आणि ते शांतपणे घरी गेले दोन दिवस झाले पण सुभाषजी पार्कमध्ये आले नव्हते तेव्हा तिने गटातील सदस्यांना विचारले तेव्हा तिला कळले की ते फोनही उचलत नव्हते कोमलजी मनातल्या मनात मना त्यांची काळजी करत होत्या ती घरी जाण्यासाठी पार्कमधून बाहेर पडताच तिची पावले आपोआप सुभाषजीच्या घराकडे वळली तिने ज्यांचे घर शोधले आणि त्यांच्या दरवाजाची बेल वाजवली सुभाषजी डळमळीत पावलांनी चालत गेले आणि दार उघडले कोमलजींना दारात उभे असलेले पाहताच ती थक्क झाले आणि मग त्यांना हात बोलवले कोमलजी त्यांची अस्वस्था पाहून आश्चर्यचिकित झाल्या आणि त्या म्हणाल्या तुमची तब्येत खूप खराब आहे पण तुमची काळजी घेण्यासाठी खरी कोणी नाही का मग सुभाषजी म्हणाले खरं तर मी एकटाच राहतो हे ऐकून कोमलजींना खूप को अस्वस्थ वाटले इतका उत्साही माणूस आणि तरी एकटाच कसा राहा मग कोमलजीने गटातील इतर सदस्यांना बोलवले सुभाषजीने खूप नकार दिला पण कोमलजी म्हणाल्या तुम्ही काय म्हणत आहात ज्या व्यक्तीने मला जगायला शिकवले मी त्याला एकटे कसे सोडू शकते थोड्याच वेळात त्यांच्या मदतीने कोमलजी सुभाषजींना डॉक्टरकडे घेऊन गेले औषधं देत असताना डॉक्टरांनी त्यांना वेळेवर आणि चांगल्या आहारासह औषध घेण्यास सांगितले सा पण त्यांना जेवणाची समस्या होती कोमलजीसोबत गटातील इतर दोन महिला सदस्यांनी दिवसातून तीन वेळा त्यांच्या घरी स्वयंपाक करण्याची आणि अन्न पाठवण्याची जबाबदारी घेतली वेळोवेळी कोमलजी देखील त्यांना औषधे घेण्यास सांगत राहिल्या काही दिवसात सुभाषजी पूर्णपणे बरे झाले आणि पुन्हा उद्यानात येऊ लागले एके दिवशी कोमलजीने त्यांना विचारले तुमची या जगात कोणी नाही का आज सुभाषजी कोमलजीचे शब्द टाळू शकले नाहीत आणि त्यांना त्यांचा तेन भूतकाळातील पाने एक एक करून उलटायला सुरुवात केली आणि हसत हसत म्हणाले ते दिवस होते जेव्हा मी माझ्या पत्नीशी लग्न केले आणि तिला घरी आणले आमची खूप सुंदर स्वप्ने होते तुम्हाला माहिती आहे कोमलजी लग्नानंतर दहा वर्षे आम्हाला मुलं झाली नाही आम्ही बराच काळ वैद्यकीय उपचार केले मग एक दिवस आनंदाची बातमी आली आणि आमचा घरा गर, घरी मुलगा जन्माला आम्ही आमच्या छोट्या कुटुंबात खूप आनंदी होतो पण कदाचित देवाला तो आनंद मान्य नव्हता माझा मुलगा नुकताच पाच वर्षाचा झाला होता जेव्हा एके दिवशी मला कळले की माझ्या पत्नीला कर्करोग झाला आहे आणि जेव्हा मला हे कळले होते तेव्हा तोपर्यंत खूप उशीर झाला होता कद कद काही दिवसांनी ती हे जग सोडून कायमशी निघून गेली नातेवाईकांनी मला पुन्हा लग्न करण्याचा सल्ला दिला पण मी माझा एकुलता एक मुलगा माझ्या सावत राहायला सोपू इच्छित नव्हतो मी एकट्याने त्याला आई आणि वडील दोघांचेही प्रेम दिले पण मी त्याला कधीही क काहीही कमी पडू दिले नाही पण माझ्या मुलाने असे काही केले की मला सांगायला देखील लाज वाटते तो एका महिन्यासाठी अमेरिकेला जात आहे असे सांगून निघून गेला आणि नंतर मला कळले की आम्ही ज्या घरात राहत होतो त्या मुलाने अमेरिकेला जाण्यापूर्वी ते घर विकले होते आणि खरेदीदारानं दोन महिन्याचे घर रेखामी करण्यास सांगितले होते त्यानंतर मुलगा इथे पुन्हा कधीच आला नाही सुभाषजी डोळ्यात अश्रू आणत म्हणाले जर मी माझे निवृत्तीचे पैसे एफ डीमध्ये ठेवले नसते तर आज मी रस्त्यावर आलो असतो त्या पैशाने मी हे दोन लाख खोल्याचे घर विकत घेतले आणि इथे राहू लागलो हे सांगत असताना त्यांच्या डोळ्यातून आश्रू व्हाऊ लागले कोमलजीने त्यांना प्रोत्साहन दिले आणि म्हणाली तुम्ही तर हेच आहात तेच आहात की जे मला सांगत होते की तुम्ही नेहमी हसत राहायला पाहिजे आणि आता तुम्हीच दुःखी होत आहात त्या दोघांनाही एकमेकामध्ये एक मित्र दिसले ज्यांच्यासोबतच त्यांचे सुखदुःख शेअर करू शकत होते एके दिवशी जेव्हा कोमलजी पार्कमध्ये गेली तेव्हा तिला आश्चर्य वाटले की ग्रुपमधील सर्वांनी एक मोठा केक ऑर्डर केला होता तिथे पोहोचताच सर्वांनी मोठ्याने म्हटले वाढदिवसाच्या शुभेच्छा कोमलजी कोमलजीला स्वतःला आठवतही नव्हते की आज तिचा वाढदिवस आहे सर्वांनी इतके प्रेमाने सर्वांचे इतके प्रेम पाहून तिच्या डोळ्यातून आनंदाचे आशू व्हावू लागले केक कापल्यानंतर सर्वांनी आपापल्या मोबाईलवर फोटो काढले सर्वांनी कोमलजींना एक अतिशय सुंदर साडी भेट दिली होती मग कोमलजींनी विचारले पण आज माझा वाढदिवस आहे हे तुम्हाला कसे कळले मग सुभाषजी म्हणाले आम्हाला सोशल मीडियावरून सर्व ती काही कळते वाढदिवस साजरा केल्यानंतर कोमलजी भेटवस्तू घेऊन घरी पोहोचले आणि तिने ती साडी जेवणाच्या टेबलावर ठेवली काही वेळाने सुनीची नजर त्या साडीवर पडताच ती म्हणाली अरे किती सुंदर साडी आहे तू माझ्यासाठी आणली आहेस का अमित मग अमित आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला नाही मी ती आणली नाही मग कोमलजी फ्रेश होऊन आल्या आणि म्हणाल्या ही, ही, ही साडी माझी आहे सुनबाई मग सुन म्हणाली मन आई साडी खूप सुंदर आहे पण तुम्ही ती कधी घालणार मी ती साडी घेईन असे म्हणत तिने साडी उचलण्यासाठी हात पुढे करताच कोमलजीने ती साडी उचलली आणि म्हणाली नाही सुनबाई ही, सुन ही साडी माझ्यासाठी खूप मौल्यवान आहे सून तिच्या सासूच्या चेहऱ्याकडे पाहतच राहिली मग कोमलजी म्हणाली खरं तर आज माझा वाढदिवस होता म्हणूनच ग्रुपमधील सर्व लोकांनी मला पार्कमध्येही भेट दिली आहे हे ऐकून मुलगा आणि सून दोघेही आश्चर्याने म्हणाले आज तुझा वाढदिवस आहे का असे म्हणत दोघांनीही लाजीने मान खाली घातली मग त्यांचा मुलगा म्हणाला आई तू कधी तुझा वाढदिवस साजरा करत नाहीस म्हणूनच आम्हाला आठवले नाही त्या क्षणी कोमलजी जुन्या आठवणीमध्ये हरवून गेले जेव्हा तिच्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त ती दिवसभर स्वयंपाकघरात उभी राहून त्याचे आवडते पदार्थ बनवायची आणि संध्याकाळी त्याच्या मित्रांना बोलावून पार्टी करायची मग पण मग ती विचार करू लागली की, की बाबा है। ही काळाची बाब आहे जेव्हा मुलगा आणि सून त्यांच्या आयुष्यात आनंदी असतात तेव्हा मोठ्यानेही स्वतःसाठी जगले पाहिजे पण सुनेला तिच्या सासूमध्ये झालेला हा बदल आवडला नाही एके दिवशी कोमलजी पार्कमध्ये गेल्यावर ती तिच्या मोबाईलसोबत घेऊन जायला विसरली त्या दिवशी सून आणि मुलगा लवकर घरी आले जेव्हा सुनेला सासूचा मोबाईल दिसला तेव्हा तिने तो उचलला आणि तो फोन तपासायला सुरुवात केली पण जेव्हा तिला दिसले की तिचे सासू हॉट्सअप व्हॉट्सअप आणि फेसबुक आहे तेव्हा ती संतापली आणि सुभाजींना आईला पाठवलेले गुड मॉर्निंग आणि गुड नाईट मेसेज अमितला दाखवू लागली आता मुलगाही आईमध्ये दोष शोधू लागला आणि मग काय कोमलजी घरी येताच मुलगा आणि सोन दोघेही जणू काही तिच्यावर हल्ला करायला तयार बसले होते आईला काहीही बोलण्याची संधी न देता त्यांनी तिच्या चारित्र्यावर बोठी दाखवायला सुरुवात केली कोमलजी स्तब्ध झाली मग स्वतःला ती म्हणाली सुनबाई दोन दिवसापासून तू तुझ्या ऑफिसच्या मैत्रिणीसाठी घरी एक पार्टी आयोजित केली होती ज्यामध्ये तुमच्या ऑफिसमधील सर्व मित्र आले होते ज्यामध्ये पुरुष आणि महिला दोघेही होते पण मी तुमच्या चारित्र्यावर बोटे उचलले नाही मग तुम्ही माझ्याबद्दल असे कसे बोलू शकता कोमलजीच्या तोंडून हे स्पष्ट उत्तर ऐकून त्यांचे सून शब्दही न देता पाय मा मारतीच्या खोलीत गेली दुसऱ्या दिवशी त्यांचा मुलगा आणि सून ऑफिसला निघून गेल्यानंतर कोमलजी त्यांच्या नातवांसाठी जेवण बनवण्यासाठी स्वयंपाक करत गेल्यावर बरोबर जमिनीवर सांडलेल्या पाण्यामुळे तिचा पाय घसरला आणि ती जोरात जमिनीवर पडली तिच्या हाताला गंभीर दुखापत झाली आणि तिच्या कमरेवरही खूप वेदना होत होत्या तिच्या नातवाने ताबडतोब त्यांच्या वडिलांना फोन करून संपूर्ण परिस्थिती सांगितली आणि त्यांना लवकर येण्यास सांगितली जेव्हा डॉक्टरांनी तपासणी केली तेव्हा असे आढळले की तिच्या हाताच्या हाडात फ्रॅक्चर आहे डॉक्टरांनी तिच्या हातावर प्लास्टर लावला आणि तिला औषधं दिली आणि संध्याकाळपर्यंत तिला घरी पाठवले पण आता तिने पार्कमध्ये जाणे बंद केले होते सुभाषजी जेव्हा तिला फोन करायचे किंवा मेसेज करायचे तेव्हा ती काहीतरी उत्तर देत नव्हती ती शांतपणे झोपून रडायची मुलकर्ण स्वयंपाक करायचे आणि जेवण तयार ठेवायचे आणि मुलगा आणि सून दररोज कामावर जायचे दोघांपैकी कोणालाही एक दिवस सुट्टी घेणे आवश्यक वाटले नाही कोमजीला ओठणे आणि बसणे देखील त्रादा त्रासदायक वाटायचे पण कोणाला तिची पर्वा नव्हती एके दिवशी ग्रुपमधील सर्व वयस्कर सदस्य तिच्या घरी आले होते काहीच्या हातात फुले होती काहीच्या हातात लवकर बरे व्हा असे कार्ड होते काहींनी त्यांच्यासाठी खायला आणले होते त्यांना पाहून बेडवर पडलेल्या कोमलजीला असे वाटले की तिला स्वतःची कोणीतरी सापडले आहे तिच्या चेहऱ्यावर हास्य पसरले हसत हसत ती बोलत सर्वांनी स्वादिष्ट पदार्थांचा आस्वाद घेतला असाच एक तास गेला आता कोमलजी काळजीत पडू लागली होती कारण तिचा मुलगा आणि सून येण्याची वेळ झाली होती तिला आता भीती वाटत होती की तिची सून काय म्हणेल त्याचवेळी दरवाजाची बेल वाजली आणि मुलगा आणि सून आत आले आणि आतले दृश्य पाहून त्यांना आश्चर्य वाटले सर्वजण निघून गेल्यानंतर तिचे सून म्हणाली हे माझे घर आहे की धर्मशाळा आमच्यासमोर तुम्ही खूप दुःखी असल्याचे भासवता आणि आमच्या मागे तुम्ही तुमच्या मित्रांना बोलवता घरी पार्टी करता थोडी लाज बाळगा तुमच्या या कृतीचा आमच्या मुलावर काय परिणाम होईल तिच्या सुनाकडून हे ऐकल्यानंतर कोमलजी शांतपणे पडून राहिले आज तिला तिच्या नवऱ्याची खूप पाठवण येत होती हो ती विचार करू लागली की जोपर्यंत ती माझ्यासोबत होती तोपर्यंत कोणीही माझ्यावर बोट दाखवू शकत नव्हते आणि आज मला अपमानाचे कडू गोट पिण्याचे भाग पडले आहे दिवस दिवस जाऊ लागले आणि सुमारे दीड महिन्यानंतर कोमलजीचा प्लास्टर काढला गेला आता ती पुन्हा पार्कमध्ये जाऊ लागली आणि हळूहळू तिचे हास्य परत येऊ लागले पण तिच्या सुनेचे टोमणे काही थांबत नव्हते आणि मुलगा हे ते ऐकूनही सर्व गोष्टी दुर्लक्षित करत असे एके दिवशी घरातील वातावरणाने अस्वस्थ होऊन कोमलजींनी ठरवले की आता पुढे पुरे झाले जीवनाची संध्याकाळ आली आहे आणि हे जीवन कधी संपेल कुणाच ठाऊक म्हणून त्याआधी मला स्वतःसाठी जगायचे आहे मला जे आवडेल ते करायचे आहे एके दिवशी मुलगा आणि सुनेचे घर सोडून तिने एक निर्णय घेतला आणि समोरच्या इमारतीत दोन खोल्याचा फ्लॅट भाड्याने घेतला मुलाने तिला थांबवण्याचा प्रयत्न केला तेव्हा कोमलजीने स्पष्टपणे सांगितले की आता तिला कोणावरही ओझे व्हायचे नाही मग तिची सून म्हणाली हो हो आता तुम्हाला कोणाची भीती राहिली नाही आता तुम्ही मुक्तपणे फिरा परंतु रागवण्याऐवजी कोमलजी हसत म्हणाली अगदी आता मी माझी स अपूर्ण स्वप्ने पूर्ण करेल तिने तिचे सामान पॅक केले आणि तिच्या फ्लॅटमध्ये राहायला गेले त्यांना एवढी पेन्शन मिळत होती की त्या मोलकरणी ठेवून आपला खर्च सहज भागू शकत होत्या आता कोमलजी इमारत आरामात आयुष्य जगत होत्या तिचा मुलगा आणि नातू कधीकधी तिला भेटायला येत असत पण सुना आता फार त्रास देत नव्हती बऱ्याचदा सुभाषजी तिच्या घरी संध्याकाळचा चहा घेत असत बऱ्याचदा उद्यानातील इतर वयस्कर लोकही तिच्या घरी येत असत आता कोमलजींना मोकळीक वाटत होती कोमलजीने त्यांच्या मुला मुलीला वेगळे राहण्याबद्दल सांगितले होते या गोष्टीमुळे तिला थोडे दुःख झाले होते पण एक दिसलाही दिलासाही मिळाला की तिची आई आता तिच्या इच्छेनुसार जगू शकेल एके दिवशी कोमलजी आश्चर्यचकित झाली जेव्हा तिने तिच्या सुनेला तिच्या मुलासह तिच्या घराच्या दाराशी येताना पाहिली ती काही विचारण्यापूर्वी तिची सून पटकन आता आली आणि म्हणाली आई तुम्हाला काही शिल्लक आहे की नाही तुम्हाला माहिती आहे का समाजातील लोक तुमच्याबद्दल काय बोलत आहेत तुमच्या आणि सुभाषजीने मध्ये काय चालले आहे मग कोमलजी म्हणाले बेटा लोक काय म्हणतात याचा माझ्यावर काही परिणाम होत नाही मला फक्त एवढेच माहिती आहे की माई माजा पार पार आहे। मी आयुष्यभर माझ्या जबाबदाऱ्या पार पाडल्या आहेत मी स्वतःबद्दल विचार करणे सोडून दिले होते मला माझे उर्वरित आयुष्य आनंदाने घालवायचे आहे आणि मला वाटतं वाटत, वाटत नाही की कोणालाही याची समस्या असावी आणि सुभाजीबद्दल बोलायचे झाले तर त्यांनी मला जगायला शिकवले आहे नाहीतर मी पूर्णपणे तुटले होते मग तिला मुलगा म्हणाला तिचा मुलगा म्हणाला पण आई तुला माहिती नाही असे लोक प्रेम दाखवून इतरांना लुटतात कोमलजी म्हणाल्या बेटा मी माझे केस उन्हात पांढरे केलेले नाहीत आणि तरीही ज्याला आपल्याच लोकांनी लुटले आहे त्याला इतर लोक कसे लुटतील आणि माझ्यासाठी असे काय उरले आहे की कोणी मला लुटेल त्याचवेळी दाराबाहेर उभे राहून सर्व काही ऐकत असलेले सुभाषजी घरात आले आणि त्यांना पाहताच कोमलजीचा मुलगा आणि सोन आवक झाले ते उठून बाहेर जाऊ लागले सुभाषजी त्यांना म्हणाले बेटा कोमलजींना लाज वाटायला हवी असे त्यांनी काही केले नाही उलट सर्वांना अभिमान वाटेल असेच काम ते करत आहेत लाज तर तुमच्यासारख्या लोकांना वाटायला हवी कारण तुमच्यासारखे लोक एखाद्याच्या चारित्र्याचा न्याय करण्यापूर्वी एकदाही विचार करत नाही तुम्हाला तुमची आई काय करते हे जाणून घ्यायचे आहे का सुभाषजी हे बोलतच कोमलजीने त्यांना गप्प राहण्याचा इशारा केला पण ते थांबणार नव्हते ते म्हणाले की दररोज सकाळी आणि संध्याकाळी जेव्हा आम्ही सर्वजण बागेत बसतो तेव्हा समाजात काम करणाऱ्या महिलांची मुले तिथे फिरत असतात ते लहानपणीच वाईट सवयींना बळी पडतात त्या गरीब लोकांकडं हे त्यांच्या मुलांना शिक्षण हो देण्यासाठी पुरेसे पैसे नाहीत तुमच्या सासूबाई त्या मुलांना शिक्षण देण्याचे उद्धात काम करू इच्छितात त्यांना एका शाळेत उघडण्याची शाळा उघडायची आहे जेणेकरून शिक्षणापासून वंचित असलेल्या सर्व गरीब मुलांना मोफत शिक्षण देता येईल तुमची आई गरिबांना मदत करून तिचे वृद्ध काळ सार्थक करू इच्छिते अनेकदा आम्ही एकत्र बसून या विषयावर योजना बनवतो आम्ही एक एन एन जी ओशी देखील बोललो आहोत जी या कामात आम्हाला मदत करेल तुमच्या आईचे वर्षानुवर्षाचे स्वप्न पूर्ण होत आहे आज पण पण आज माझ्याबद्दल आणि मा तुझ्या आईबद्दल तुमचे विचार ऐकल्यानंतर मला असे वाटते की माझा मुलगा मला लवकर सोडून गेला हे बरे झाले एक मुलगा आणि सुन त्यांच्या आईबद्दल असे विचार करू शकतात हे आश्चर्यकारक आहे तू ऑफिसमध्ये कोणाशीही हसत नाहीस का बोलत नाहीस का जेव्हा तुझ्या आईने तुझ्यावर कोणतेही बंधन घातले नाही तर तू हे कसे करू शकतो कोमलजीच्या मुलाकडे आणि सुनेकडे या गोष्टींना उत्तर नव्हते ते शांतपणे निघून गेले आज सुभाषजी रागवले होते म्हणून कोमलजींना म्हणाले चला या पाच गोष्टी सोडा मी चहा बनवते आणि तुमचा राग शांत करते हे ऐकून सुभाषजी हसले आणि म्हणाले आपल्या कष्टाचे फळ मिळाले आहे आपल्याला एन जी ओकडून शाळा सुरू करण्याजवळसाठी जवळच एक इमारत मिळाली आहे हे ऐकून कोमलजी खूप आनंदी झाल्या लवकरच त्या इमारतीची शाळेत रूपांतर झाले सर्वांनी मनापासून मदत केली सुरुवातीला फक्त थोडीफार मुले शाळेत येत होती पण हळूहळू त्यांची संख्या वाढत गेली लवकरच त्यांची शाळा चर्चेचा विषय बनली कोमलजी आणि तिच्या पतीसोबत कोमलजी आणि तिच्यासोबत काम करणाऱ्या इतर वडीलधाऱ्यांनाही जगण्याची एक उद्देश मिळाला एके दिवशी कोमलजी तिच्या मुलगी आणि काही दिवसासाठी तिच्याकडे आली जेव्हा ते ती तिच्या भावाला आणि बहिणीला भेटायला गेली तेव्हा त्यांनी तिला सुभाषजीबद्दल सांगितले त्यांनी असेही म्हटले की तिने तिच्या आईला समजावून सांगावे पण त्यांच्या मुलीला तिच्या आईबद्दल कोणतेही वाईट दिसले नाही उलट तिने पाहिले की तिच्या आईच्या चेहऱ्यावर पुन्हा हास्य आहे ती तिचे म्हातार पण खूप आनंदाने जगत होती आणि सुभाषजी दे तिला पूर्ण पाठिंबा देत होते त्यांची मैत्री स्वार्थाच्या पलीकडे आणि या जगाच्या समजुतीच्या पलीकडे होती एकटे बसून हे सर्व विचार करत असताना कोमलजीच्या मुलीची नजर जवळच्या असलेल्या वर्तमानपत्रावर पडली आणि त्यात छापलेल्या एक बातमीने तिचे लक्ष वेधले जेव्हा मुले स्वतःच आपल्या म्हातारपणी आईला सोडून जातील तेव्हा एकटे आई किंवा एकटे वडील कुठे जातील म्हातारपणी एकटेपणा दूर करण्यासाठी पासष्ट वर्षाच्या एका पुरुषाने त्रेसष्ट वर्षाच्या एका महिलेशी लग्न केले दोघेही पुन्हा आपले घर व्यवस्थित करून खूप आनंदी आहेत ही बातमी वाचल्यानंतर कोमलजीच्या मुलीच्या मनात एक कल्पना आली जेव्हा सुभाषजी कोमलजीच्या घरी आले तेव्हा तिने तिच्या ती आई आणि सुभाषजीसमोर दोघांच्या लग्नाचा प्रस्ताव ठेवला आणि म्हणाली की हे जग तुमच्या दोघांचेही हे नाते समजू शकत नाही मग तुमच्या या नात्याला नाव का देऊ नये तुम्ही दोघेही एकमेकांच्या जीवनसाथी बनू इच्छित का मन कोमलजी म्हणाली तू काय म्हणत आहेस हे जग काय म्हणेल पण तिचे बोलणे ऐकून सुभाषजी काही वेळ गप्प राहिले त्यांच्या मनात बरेच काही चालू होते कोमलजीचा राग पाहून त्यांनी काही न बोलण्याचे योग्य ठरवले आणि ते त्यांच्या घरी परतले मग कोमलजीच्या मुलीने तिला समजवले आई जर तुम्हाला आयुष्यात एक चांगला जोडीदार मिळाला तर त्यांच्यासोबत चालण्यात काहीच हरकत नाही कोमलजी तिच्या नवऱ्याच्या फोटोसमोर बसून विचार करत होत्या तिचे मन अस्वस्थ होत होते ती विचार करू लागली की मी माझ्या नवऱ्याला फसू शकत नाही पण दुसऱ्या क्षणी विचार आला की माझ्या नवऱ्यालाही असेच वाटत असेल की माझ्या ओठावर नेहमीच हास्य असावे माझ्या डोळ्यात अश्रू पाहून त्यांनाही शांती मिळणार नाही आणि मग जर आमच्या मैत्रीला नात्याचे नाव दिले तर जग गप्प बसेल सुभाषजींनाही त्या नात्याबद्दल ता काहीच हरकत नव्हती फक्त एकच काळजी होती की कोणीही त्या दोघांवर बोट दाखवू नये पण जेव्हा बात हो ही बातमी कोमलजीच्या मुलापर्यंत पोहोचली तेव्हा तो रागवला पण दोघेही या नात्याविरुद्ध ठाम होते समाजात प्रत्येकजण आईबद्दल बोलत होता कोणी त्यांच्या दाडसांचे कौतुक करत होते त्यांच्या शौर्याचे कौतुक करत होते तर कोणी कुजबुजत होते दोन दिवस उलटले अचानक पत्रकार लोक कोमलजीच्या शाळेत बाहेर पोहोचले आणि तिला एका नात या नात्याबद्दल प्रश्न विचारू लागले पण कोमलजीना आश्चर्य वाटले की बा ही बातमी त्यांच्यापर्यंत कशी पोहोचली आणि दुसरीकडे कोमलजीची सून मागे उभी राहून हसत होती आणि विचार करत होती किती धाडसी महिला आहे ती आता जेव्हा ती संपूर्ण जगाला उत्तर देईल तेव्हा तिला कळेल सगळीकडे गोंधळ उडाला होता पण कोमलजीने ठरवले होते की आज ती गप्प राहणार नाही जेव्हा पत्रकारांनी विचारले हे खरे आहे का या वयात तुम्ही सुभाषजीशी लग्न करणार आहात तुम्ही तुमच्या शाळेतील मुलांना हे शिकवणार आहात का कोमलजीने स्वतःला बळकटी देत एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाली हे अगदी खरे आहे की आपण दोघे लग्न करणार आहोत पण यासाठी आपल्याला कोणी जबरदस्ती करत आहे तर हा समाज लग्न करण्याचा आपल्याला उद्देश फक्त आपला एकटेपणा वाटणे आहे तो एकटेपणा जो आजच्या पिढीने आपल्याला दिला आहे आपण झाडाची सुकलेली पाने आहोत आपण कधी गळून पडू हे आपल्याला माहीत नाही पण जोपर्यंत आपण झाडाशी जोडलेले आहोत तोपर्यंत आपल्याला खत आणि पाणी देखील हवे असते आपल्याला हसणे आणि कोणाशी तरी बोलणे देखील आवडते जर आपण एकमेकाचे दुःख वाटून घेतो आणि बोलतो तर हे समाजाला शोभत नाही तेवढ्यात सुभाषजी आले आणि कोमलजीचा हात धरून म्हणाले आपण लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे जेणेकरून समाजासमोर आपले नाते छापले जाईल आणि आपल्या हसण्याचे आणि बोलण्याने कोणीही नाराज होणार नाही आताही जर कोणाच्या मनात काही प्रश्न असतील तर ते सांगा तेवढ्यात गर्दीतून टाळ्यांचा आवाज ऐकू लागला या टाळ्या कोमलजी आणि सुभाषजी यांचे वयस्कर मित्र आहेत होते काही वेळातच संपूर्ण शाळा टाळ्यांच्या कडकडात गुंजली प्रत्येकजण त्यांच्या धाडसाचे कौतुक करत होते तर मैत्रिणीनं आपल्याला ही कथा कशी वाटली जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ